नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमाळा धबधब्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला असून बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. या घटनेनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळत असतानाच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासनाला धारेवर धरत आठ सवाल उपस्थित केले. या दुर्घटनेत पूल धोकादायक असल्याचं माहीत असतानाही यावर पर्यटकांची बंदी का आणली नाही असा सवाल उपस्थित करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी यासह अनेक सवाल उपस्थित केलेत. नेमके राज ठाकरे यांनी काय प्रश्न उपस्थित केलेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पूल धोकादायक होता तर प्रवेश बंदी का नव्हती? पूल धोकादायक होता तर तो पाडून नवा पूल का बांधला नाही? सरकारचे विभाग काय करतायत? सतत ही वेळ का येतेय? पावसाळ्याआधी धोकादायक पुलांची तपासणी का केली जात नाही? प्रशासनाकडून कामं करून का घेता येत नाहीत? पावसाळ्याच्या आधी धोकादायक पुलांची दुरुस्ती किंवा ते बंद करणं असं काही नियोजन करता येत नाही? मग तुमच्या सत्तेचा राज्याला काय उपयोग? या घटनेनंतर राज ठाकरे यांनी जनतेलाही आवाहन केलं असून सरकार निष्काळजीपणा दाखवत असेल तर आपणच आपली खबरदारी घेतली पाहिजे असं देखील म्हटलं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.